त्यांनी सुनावणीसाठी त्यांच्या ईडीच्या ऑफिसमध्ये बोलवलेलं आहे कर नाही तर डर कशाला अशा उद्देशाने रोहितदादा त्या ह्याच्यात मोठ्या ह्याच्यानी गेलेल्या आणि सर्व सरकारच्या विरोधात जे काही बोलणं झालेलं आहे ते सरकार त्यांना घाबरलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी पिंजून काढलेलं आहे आता आपल्याला याच्यापासून धोका आहे रोहितदादापासून धोका आहे असं सरकारला वाटत असल्यामुळे त्यांनी हा पाऊल उचललेला आहे ईडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते ईडी हे एक आपल्या भाजपचं एक घटकच असल्यासारखं आम्हाला वाटू लाग सर्व जनतेला वाटू लागले आहे आणि या ह्याच्यातून रोहितदादांना काहीच होणार नाही अशा विचारात रोहितदादा मोठ्या ह्याच्यानी त्या ईडीच्या ऑफिसला सामोरे गेलेलं आहेत आणि ते नक्कीच बाहेर पडतील जर त्यांना अटक केलं सूड भावनेने तर संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी पक्ष पवारसाहेबांचा सा राष्ट्रवादी पक्ष रस्त्यावर उतरून संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल आणि दादांना संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या युक युवका युवक त्यांच्या पाठीचे आहे आणि युवक त्यांना नक्कीच ह्या संकटातून वाचवण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या ताकदीनं असं मला वाटतं आणि या सरकारने जागेत जागा जागा व्हावं हो। आणि दादांना सही सलामत बाहेर सोडावं असं मला वाटतं आणि रोहितदानी काहीच केलेलं नाही आहे तरी देखील सूड भावनेने हे करत आलेलं आहे हे सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला कळू लागलं आहे आणि ह्या येनं समजून यावं यावं असं मला वाटतं